नमस्कार. बावन्न कोटी किमतीचं भिंतीवरील केळ. तमाशाच्या वगनाट्यातील आबुराव आणि बाबूराव यांच्यामधील संवाद ही शैलीने लिहिलंय. आबुराव कुठं निघाले एकदम घाई घाईनं? कुठं म्हणजे? बाबूराव तुम्हाला माहिती आहे ना व, मी केळं खातो रोज, ते आणायला चाललोय. आरा, किती केळी खाता तुम्ही दिवसभर? सकाळी एक, दुपारी एक आणि एक लास्ट रातच्याला. म्हणजे लई श्रीमंत म्हणायचे की तुम्ही. काय थट्टा करताय गरीबाची? केळं तर गरीबाचं खाणं म्हणून तर वळखतात. काय भाव चाललाय सध्या केळ्याचा? चार रुपयाला एक आणि दहा रुपयाला तीन. मी सकाळीच जाऊन तीन केळी घेऊन येतो आणि दिवसभरामध्ये खाऊन टाकतो. तरीच तुमची बॉडी एकदम स्ट्रॉंग दिसते. मग केळ्यामध्ये समधी व्हिटॅमिन आणि काय काय असतंय गुगलमध्ये वाचलंय मी. एक प्रश्न विचारू का? मगापासून तेच तर विचारताय. विचारा की, तुम्ही आमचे जिगरी दोस्त, काय पण विचारा. अमेरिकेत केळ्याचा भाव काय असेल? काही अंदाज? काय तुम्ही थट्टा करताय गरीबाची? इथं मुंबईला जायची मारामार आणि तुम्ही डायरेक्ट अमेरिका. तरी पण अंदाज बिंदाज. आता बघा, आपल्याकडं एक केळं भारीत भारी पाच रुपयाला पडतंय, तर अमेरिका लई श्रीमंत देश आहे, तेव्हा निदान पाचशे रुपयाला असेल एक केळं. मी सांगू का तुम्हाला अमेरिकेत एक केळं केवढ्याला पडतं ते? तुम्हाला माहिती आहे तर उगाच माझा का टाईम वेस्ट केला, सांगा की. पण तुम्हाला काय बी पी डायबिटीस असलं काय नाही ना? अहो केळी खाऊन तर स्ट्रॉंग आहे आपली बॉडी, पण असं काय विचारताय? नाही म्हणजे चक्कर बिक्कर काय अटॅक बिटॅक आलं तर सांगा आता पटदिशी. मी कालच गुगलवर वाचलं, अमेरिकेत परवा एका केळ्याचा लिलाव झाला आणि कोणी एका चिनी माणसानं ते एक केळं बावन्न कोटी रुपयाला घेतलं विकत. केळं खाऊन कितीही स्ट्रॉंग बॉडी असली तरी एका केळ्याची बावन्न कोटी रुपये किंमत ऐकून बाबूराव चक्कर येऊन पडतातच. मिजो, बावन्न कोटीच्या केळ्याचा दिवस दोन हजार चोवीस. आजचा बोनस. मी चित्र पाहण्यात रस घेऊ लागलो साधारण सन दोन हजार दहापासून. नंतर फिलाडेल्फियामध्ये एकदा एक प्रदर्शन पाहायला गेलो, तर एका मोठ्या दालनात खाली जमिनीवर फुगे सोडलेले, मध्यभागी एक खुर्ची ठेवलेली, असं काय काय. मग कळलं याला इन्स्टॉलेशन आर्ट असं म्हणतात. आपल्याकडे एम एफ हुसेन यांनी पांढरे मोठमोठे लांब ताग्यातील कापडे अशीच इन्स्टॉल करून श्वेतांबरा नावाचं प्रदर्शन केलं होतं.
केळ्याविषयी सांगायचं म्हणजे एक इटालियन कलाकार आहे, त्याने दोन हजार एकोणीस साली पहिल्यांदा भिंतीवरती एका साध्या टेपने एक केळं चिकटवलं, एक कलाकृती म्हणून. मग दुसऱ्यांदाही तसा प्रयोग केला आणि आता दोन हजार चोवीस साली गेल्या आठवड्यात तिसऱ्यांदा तशी कलाकृती सादर केली. त्या केळ्याचा सॉथबीतर्फे लिलाव होऊन ते खरोखरच बावन्न कोटी रुपयांना विकलं गेलं. आणि ज्या धनाढ्य माणसाने ते विकत घेतलं त्याने गेल्या शुक्रवारी एका जाहीर समारंभात हाँगकाँगमधील पंचतारांकित हॉटेलमध्ये ते खाऊन टाकलं. जगी या खास वेड्यांचा पसारा माजला सारा. मी प्रयत्न केलाय तशीच बावन्न कोटीची कलाकृती निर्माण करण्याचा. त्याचा फोटो हाच आजचा बोनस. बघूया किती मिळत आहेत मला एका केळ्याचे. नमस्कार.